बकरी ईद शांततेत साजरी करण्यासाठी धुळ्यात जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक संपन्न. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील शांतता समितीचे अनेक पदाधिकारी या बैठकीत सहभागी झाले होते. या बैठकीचा मुख्य उद्देश बकरी ईदचा सण शांततेत आणि सलोख्याने साजरा व्हावा यासाठी नियोजन करणे हा होता. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कोठेही निर्माण होणार नाही यासाठी विविध सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आले. तसेच कोणीही नियमांचे उल्लंघन करू नये असे आवाहनही या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी उपस्थितांना शांतता राखण्यासाठी आणि नियमांचे पालन करण्यासाठी विविध प्रकारच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी माहिती दिली की यावर्षी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाईल. यासाठी तेहतीस ठिकाणी स्वच्छता विभागाच्या विशेष टीम्स तैनात करण्यात येणार आहेत. या बैठकीत मुस्लिम बहुल भागांमधील पाणीपुरवठा, विजेची समस्या आणि इतर अनेक समस्यांवरही सविस्तर चर्चा करण्यात आली. सर्व समस्यांचे निराकरण करून सण अधिक चांगल्या प्रकारे साजरा व्हावा यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. जिल्ह्यातील शांतता समितीच्या पदाधिकाऱ्यांनीही प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. या बैठकीमुळे बकरी ईदचा सण धुळे जिल्ह्यात शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त, ॲडिशनल एस पी, महसूल अधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक पार पडली आहे. अ, मुस्लिम कम्युनिटीचे सगळे प्रतिनिधी उपस्थित होते आणि येत्या सात जूनला मोठ्या प्रमाणात अ, मोठ्या हर्षाने बकरी ईद साजरी होणार आहे दरवर्षीप्रमाणे. तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण कुठेच होणार नाही या संदर्भात डायरेक्शन्स देण्यात आले आहे आणि सर्वांना रिक्वेस्ट करण्यात आली आहे की कुणीच अ, नियमांचे उल्लंघन करू नये आणि जिथेही नियमांचे उल्लंघन केले जाईल तिथे we will take a strong actions against them. आणि सर्वांना अ, बकरी ईद निमित्त आम्ही शुभेच्छा देतो. Thank you so much.